सविता, मी तर आज लय खुश आहे. पाहिलं लीलाबाईच्या घरी 12 महिन्यापासून आपण गेलो नाही. हा बाई, कुठे गेलं आलं चांगलं वाटते आई. ते मावशी बी आपल्या घरी आली नाही, एकदा रागा रागा गेली होती तर. आणि पाहिजे आई, आज आपण गेलो ना, त्या मावशीचा पण राग दूर होऊन जाते. ते आपल्या घरी येत जाते नेहमी नेहमी. आणि चल ना, चल ना लवकर. ओजस बेटा, चल ना, आपण चालूनच राहिलो. मस्त लीला आजी घरी वाढदिवस आहे, मस्त तुम्ही केक खा जा. थांब ना म्हणा शांती, पाय ना कशी कलाकारी करतो मी. मला तू त्या बहीणच्या घरी येऊ देत नाही. हं? आणि थांबतो. हा महादेव नाही आला अजून. तो शांताराम भाऊ, महादेव ये ना लेका, तर ते काय उभा राहिला, इकडे ये. काय झालं शांताराम भाऊ? आणि एवढं अर्जंट मला कायच्यासाठी बोलावलं? अरे सरकीचं पाकिट घे एक. चल लवकर, बाया सांगितलं ना वावरांदी. चल बरं तू लवकर. अरे शांताराम भाऊ, तुम्ही तर म्हणा की 2-3 दिवसाला लावतो मी पराठी. अरे पाणी आलं ना वावरांदी, वावरातून जाऊन आलो ना मी. काय करतो 2-3 दिवस थांबून. चल मी शांतीला घेऊन येतो, अजून दोन एक बाया घेऊन येतो. तू चलता भाई वावरांदी माय. सविता बैली घेऊन ये जाय. शांताराम भाऊ राजे वक्तातच करता तुम्ही. आता माझी बायको तर माहिती आहे तुम्हाला कशी आहे तो. अरे महादेव, जरासं अक्कलचा वापर करत जा ना. तुझी बायको लालची आहे, तिले म्हणा शांताराम भाऊ सांगितलं 100 रुपये तुला शिल्लक देईन, आज कधी आली तर. बरं शांताराम भाऊ, सांगतो मग तुमचा निरोप, पटकन जाय मग. शांती, पाय कधी लाईन लावली माय तुले त्या बहीणच्या घरी, जवायच्या घरी नाही जायसाठी. हा मले नाही म्हणता ना तू, मले म्हणता ना येऊ नको त्या बहीणच्या घरी, जवायच्या घरी. आणि पाय मग तू आता तू कशी जात तेच पाहतो मी. चल लवकर, धावत धावत जाय, नाही तर ती बायको निघून जाईन. अरे चिंतेजी बाबा, अरे बापरे, अरे बापरे, किती धावत पळत आलो शांती. पाय, अरे बापा लय हित आहे ना बापा मले. शांती तुला काय सांगू मी, बायकोचं, पोराचं, पोरीचं सगळ्याची चिंता आहे मले. धावत पळत धावत पळत अटॅक येता येता वाचला बापा. चिंतेश बाबा, आणि धावत धावत कशासाठी आले तुम्ही एवढे? कोण काय झालं? शांती चल लवकर वावरांदी, महादेवबाचा फोन आलता मले. वावरांदी म्हणे पेरून घ्या म्हणे, सगळेचे वावर पेरणं झाले, आपलंच वावर पेरायचं राहिलं. इकून तिकून मग पेरता येत नाही आपल्याला, जाता येत नाही मग. आता पाणी येते शांती, चल लवकर, तेवढं पाकिट लावून येऊ आपण आणि वापस चाललो येऊ लवकर.
चिंतेश बाबा, समजत नाही का तुम्हाला मी कुठे चालली म्हणून? आणि तुम्ही मला वावरात जायचं सोडून हे करून राहिले. वारे वा माणूस, तुम्ही तर मुद्दामून प्लॅन केला मला वाटते. महादेव असं कधीच म्हणत नाहीत. महादेव बोले सांगितलं होते मी 2-3 दिवसांनी जाऊ म्हणून. पाय शांती, मी सगळी लाईन लावून ठेवली कालपासून. तुला वाटत असेल तर ये, नाही तर मीच चाललो. बाबा, आम्ही वाढदिवसांनी चाललो ना, माहीत नाही का तुम्हाला? सविता बाई, असे वाढदिवस चालूच राहत असतात. आपलं 12 महिन्याची पेर आहे ना, 12 महिन्याची पेर कॅन्सल करता काय? बरं, तुम्ही दोघं सासूना कॅन्सल करसान तर कॅन्सल करा, बाया घेऊन मीच जातो. राहू दे, तुम्हाला मोठा वाढदिवसच झाला, राहू दे राहू दे, जा तुम्ही, मी जातो. नाहीतरी शांती आता घरांनी लक्ष नाही राहिलं. भावाचं घर, बहीणचं घर, नवऱ्याचं घराचं काही घेणं देणं राहिलं नाही शांतीला आता. माय बाई सविता, काय झालं या माणसाले? हा, कोणाचे धंदे करता तुम्ही? माझ्या बहीणच्या घरी जायचं असलं, भावाच्या घरी जायचं असलं, कोण तमाशा करता तुम्ही? जा तुम्ही आई, मी जातो वावरांदी मग. हा सविता, चल आपण चल वावरांदी. जो दे त्या सासूले, लय महत्वाचं अर्जंट काम आहे त्या सासूले. चल सविता, बांध बरं डब्बा लवकर. चल, महादेव फोन निघाली असतील, सविता निघाली असेल. चल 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 ना, वाढदिवसात वाढदिवसात चल ना. कोण की सविता, पाहिलं कसं उपट माणूस आहे तर मला माहित आहे ना, मी नाही म्हटलं का नाही यासाठी, म्हणून हे चालबाज करणं हो या माणसाचे. पण तू भिऊ नको, चल तू, पाहू आपण काय होते तर. सविता चल ना लवकर. चिंतेचे बाबा, आता लक्षात ठेवा तुम्ही, तुमच्या बहीणच्या घरी मी आली, तुम्ही फक्त गंमत पाहता मी काय करतो तो. तुमचं म्हणणं आहे ना मी माझ्या बहीणच्या घरी गेली नाही पाहिजे म्हणून तुम्ही सगळा प्लॅन रचला ना. हा बरं बरं बरं, लय थंडी होईन तुमची. हा तुमची गाण लय थंडी होईन. आता बोलायला आता मला सुनीसमोर लेकरासमोर किती अडथळे घालसान, किती अडथळे घालसान. जाऊ दे शांती, तू खोटंच वाटते. सविता तू तयारी करून ठेव, मी येतोच महादेव भाऊच्या घरून आलोच मी. आई राहू दे, आपण मधात जाऊ एखाद्या दिवशी, गिफ्ट घेऊन जाऊ चांगला. आई भांडण नका करू आई, विनाकारण तमाशे करणं घरांनी लेकरही कसं तरी वाटते लेकराले. बरं सविता, त्या मतानं मी काही बोलत नाही, करू दे त्या माणसाने, त्या माणसाच्या मतानंच करू दे, मी बी पाहतो ना. चल येतो मी सविताच्या घरून, तुला सांगितलं होतं ना मी. घे ओजस बेटा, ओवी घे घे मस्त चेंडू खेळा. आजी वाढदिवसात चल आजी. हो बेटा जाऊ आपण, आलीच मी बाहेरून. सविता कर तू घरातले कामं, तुझ्या वाटते झाला का? मी सविताच्या घरी जाऊ, जाऊ दे, आज कॅन्सल झालं, उद्या जाऊ आपण वाढदिवसांनी. आलीच मी सविताच्या घरून.
कधी बी पाहिजे तर माझ्या नशिबांनी काहीच नाही आहे. आता इकडे म्हणतो जाऊ मस्त, फोन घे, झाला का नाही कॅन्सल? चल सविता, तुले देवानं स्वयंपाक करणं आणि सगळ्याला जीव घालणं हेच नोकरी दिली. सविताच्या बच्चीले दाखवतोच मी कसं आहे तर. तिला सांगितलं ना मी आज वाढदिवसात चालली, उद्यापासून आपण पराठी लावू. माही बाई काय झालं व? शांताबाई कोण धावत पेत चालली? अ शांताबाई विचारूनच पाहतो. शांताबाई व काय झालं सुषमा? का सविता भेटली काय? आणि तुम्ही काय माई आजच येऊन राहिल्या काय सरकी लावायले? माही बाई शांताबाई ते असं सांगितलं मी आज वाढदिवसांनी चालली म्हणून. पाहिजे माही बाई, नाही आमची मजुरी पाहिजे. आज मी दुसऱ्याकडे होका घेतला कोण? नाही नाही, मग हे सविताचीच कलाकारी होय. येतो मी तिच्या घरून. कसं चिंट्याच्या बापाला तिने सांगितलं तर पराठे पेरून घे, महादेव म्हणून सांगितलं म्हणतात. सविता भले रिकामे कामं करत राहते, तिला म्हणतो बरं काही नांदी नको लागत जो कोणाचे, पण ऐकायला कुठे तयार. चल मैसून म्हणत अशी कुठे गेली आई किती वेळची, झालं असेल लोणचं तयार. एकेका घरी पार्सल नेऊन देतो ना मी. जाऊ दे बाई, मला लय चांगली सून भेटली बरं मी. पाय भावाची पोरगी होय असं वाटू बी देत नाही. बिचारी आली त्यापासून कमाई चालू करून दिली. जाऊ दे, मनीषाचा एक फोन बी नाही आला. मईलाही इच्छा होती मनीषाला जेवण करायला सांगायची. लावून तो काय फोन मी आईले म्हटलं होतं काल मनीषाले पप्पूले दोघं जणाईले जेवण करायला बोलवा म्हणून. जाऊ दे बाई, मनीषाचं नशीब तरी चांगलं निघालं. देवच पाहला बापा. पाहिन राजाजी गेले, एक फोन नाही केला. माझा फोन लावला तर उचलला बी नाही. पण राहू दे, मग चुकीचं आहे फोन लावणं राजाजीले. ते किती बिझी असतील तिकडे, तिला किती काम करायला लागत असेल.
वहिनी, माझी आई कुठे गेली?
चिंटू, आई गेली सविता काकूच्या घरी. तुम्ही किती वेळचे कुठे गेलते? आईने किती वाट पाहिली.
वहिनी, मी गेलतो मित्राच्या घरी. आता आम्ही 4-5 दिवसानं चाललो. 1 तारखेला कॉलेज चालू होणार आहे, खरेदी करा लागते. कुठे गेली आई?
खरेदी करायला लागते, पैसा तर पैसे एक नाही घरांनी, आणि चालले खरेदी करायला. हिंडायला पाहिजे फक्त चिंट्याला, इकून तिकून आला की बस.
वहिनी नाराज नका हो, तुम्ही मापाशी फिरायला येता मस्त पुण्याले.
तुमचा भाऊ आणते का मला तुमच्यापाशी? किती दिवसापासून म्हणून राहिली इकडे चला तिकडे चला, कधीच कुठे फिरायला नेत नाहीत. आता तर नोकरी लागली म्हणायला झालं, सुट्टी नाही सुट्टी नाही. तुम्ही सांगा ना मग.
वहिनी मी सांगतो दादाले, दोघे जण येता मस्त मस्त तुम्हाला फिरवतो मग मी तिकडे.
अरे गॅस सुरूच आहे.
आता आईले रजिस्टर, नवीन दप्तर, कपडे सगळं घेऊन मागतो मी आईले. आता आई घरी आली की पिंकीच्या घरी जातो आता. पिंकी म्हणे ना पुस्तकं आणतो मी.
अरे पाय, मला मनीषाचाच भास झाला. आई आई असा आवाज आला. कुठे मनीषा तर आली नाही? पाहू दे बरं, इकून तिकून लपली काय? नाही नाही, मनीषा नाही आली. मनीषाचा फोनही नाही आला. एक मन करते डायरेक्टच जावं मनीषाला भेटायला. नाही, आता अखाडी आहे ना, अखाडीला आणावं लागेल ना. गुरुपौर्णिमा जवळच आहे आता. जाऊ दे, आता काही तोंडावर जात नाही. आता तिले तिच्या बाबालाच न्यायला लावावं लागेल. नाही तर मग जवायला न्यायला लावीन का? नाही नाही, सविताच्या घरी जाऊ, चक्कर मारून येतो एखादा. खरंच का रोशनीचे बाबा, शांताराम भाऊ 100 रुपये शिल्लक देतो म्हणत काय? आज कधी आले कामाला तर? सविता, मला शांताराम भाऊन सांगितलं, सविताबाई असं सांग जा म्हणे. बाई येतेच म्हणे. मग पाय मग तुला 100 रुपये मजुरी जास्त भेटते. 300 आहे तर 400 आहे. रोशनीश बाबा, पण शांताबाई तर म्हणे मग वाढदिवसात चालली आज. मला वाटते कॅन्सल झालं असेल, पाणी गिनी आलं. शांताबाईला असं वाटत असेल की बा पेरणं निघून येते, वर्षभराची पेर आहे. मग तुम्ही हाव नाही म्हटलं काय? सविता, हाव कसा म्हणू मी? पण शांताराम भाऊ म्हणत सविताबाई येतेच, हाव समजता समजा. गुड्डी, दोन पोळ्या टाक बरं माझ्यासाठी. सविता, शांताराम भाऊले माहिती आहे ना लालची बाई आहे म्हणून, त्याने नक्कीच धरलं ते. रोशनीश बाबा, तुम्ही चलते बा वावरांदी, आलीच मी. पुष्पा गिष्पाले कोणाला घेऊन येतो. आता शांताबाई तर जाईन शांताराम भाऊ सोबत. ठीक आहे सविता, ये मग लवकर. जाऊ ना, 300 रुपये मजुरी आहे, मला 400 रुपये रोज भेटते ना. 100 रुपये शिल्लक घेऊन राहिले ना, तेच कुठून येतात? चल, गुड्डी पसरेल आहे, मीच दोन पोळ्या टाकतो आता. सविता, इकडे ये. अ सविता, माय बाई आली का हो? आली आली. माय बाई, शांताबाई का कसं काय विचार बदलवला? हं? तू तर आज वाढदिवसांनी चालली होती. सविता, तुला समजत नाही का मग? तू हाव काय म्हटलं चिंट्याच्या बाबाले? तुला मी दोन दोनदा सांगितलं आज कॅन्सल करू, आज कॅन्सल करू, पण तरी तो हाव म्हणून चिंट्याच्या बाबाला लालूच सोडली. शांताबाई, मी काय हाव म्हटलं? मला तर रोशनीश बाबा सांगायला आले होते. आताच आताच गेले वावरांदी, मी चालली होती आता. कोण तुला माहिती आहे ना माझा नवरा कसा आहे तर? माहिती येऊ नको म्हटलं माझ्या बहीणच्या घरी, म्हणून त्याने अडथळा आणला आता हा. पाय बे शांताबाई, तुमचं दोघं नवरा बायकोचं काय आहे तर त्याच्याने आमचं लग्न नको करू फक्त, मग मजुरी नको पाडू. नाही दुसऱ्याच्याकडे कॅन्सल करून त्या इकडे आली शांताबाई मी. जमला आता, फुकटा फाकटांनी मग 400 रुपये मजुरी तयार होते. सविता लय चालाक निघाली तू. दोघांचं भांडण, तिसऱ्याचा फायदा.
आई, घ्या डबा करून दिला मी.
बरं झालं गुड्डी करून दिला. चल, मी येतो बाद वावरातून. एका घंट्याने तर लावून येतो सरकी. पण घे, 400 रुपये रोज पडते मला. गुड्डी, तू शिकणं जरा. नाही आयतं खाणं चांगलं नसते बरं. सोनवारी ना घरी कपडे शिव, दुसरं काम कर, नाही तर वावरात चलत आहे माझ्यासोबत. दोघीच्या पाय किती मजुरी होते, 400 आणि 400 800 रुपये मजुरी कमावली असते आपण आज.
आई, आज म्हटलं म्हटलं मला असं याच्यापुढे अजिबात म्हणायचं नाही. तुम्ही जासान तर नाही तर नका जाऊ. माझ्या नवऱ्याच्या कमाईवर खाऊन राहिली मी.
अहो माय बाई, का ते नवरा होय, माय पोरगा नाही आहे का मग? मला कामाला धाडतं आणि तू नवऱ्याच्या कमाईवर खातं. हो, त्याच अधिकार आहे सगळा, आहे की नाही?
जासान तर जा, नाही तर नका जाऊ. पोरगा काही म्हणत नाही की तुम्हाला जा म्हणून.
आण तल्ली मोठी चबड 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 करायले. कमाईचं नाही पाहिजे. सासू पाहिजे एक रुपया गमावत नाही आणि सून पाहिजे तर एक रुपया पुरू देत नाही.
वा रे वा बाई, सातखन पाचाची भूक आहेस. किती कस लालूच खोरी आहे, लालूच खोरी आहे शाले.
जाय, कर धंदा घरचा. घेणं शांती, अशी सरकी नाही होत, असं सारखं करावं लागते तुले. कशी माया मांग धावत नाहीये तर मग पाहिजे तू. बरोबर दिली सेटिंग लावून महादेवाची, सविताची.